का यावे लागले श्रीकृष्णाला पंढरपुरात? जय हरी विठ्ठल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की श्रीकृष्णाला पंढरपुरात का यावे लागले याची कथा. रुक्मिणी रुसली आणि द्वारकाधीश श्रीकृष्ण पंढरपुरीत येऊन पांडुरंग झाले. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांची मांदियाळी. विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन भक्त पंढरी नगरीत दाखल होतात. पांडुरंगाला जगाचा उद्धार करणारी माऊली असं म्हटले जाते. विठोबाच्या चरणावर मस्तक ठेवून भक्त अगदी धन्य होतात. विठ्ठलाला श्री विष्णूंचा अवतार म्हटले जाते, पण ते महाराष्ट्रात कसे आले? भक्त पुंडलिकासाठी ते 28 युगे एकाच विटेवर उभे राहिले हे तर आपल्याला माहितीच आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की श्रीकृष्ण अवतारात असताना भगवान विष्णू पंढरी नगरीत येण्यामागे एक वेगळीच कथा आहे. ती कथा काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. कोणाचा रुसवा काढण्यासाठी देव आपल्या राज्यात आले या मागची कथा जाणून घेऊया. स्कंद पुराणात आणि पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की द्वारकाधीश श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधार्थ पंढरपुरात आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने तेथेच उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णूच्या रूपाने तिचे पालन करतात व शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार सुद्धा करतात. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा राधाराणी श्रीकृष्णास भेटावयास श्रीधाम द्वारका येथे आली. आपली प्रिय सखी राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला. इतक्या दिवसांच्या विरहानंतर श्रीराधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती, त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. प्रेमावेशाने श्रीकृष्णांनी राधाराणीला आपल्या जवळ बसवले आणि तेव्हाच रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णांवर नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथे दिंडीरवनात आली. भगवंत रुक्मिणीला शोधत या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिले. हे क्षेत्र अनादिकाळापासून पुण्यस्थळ आहे. याबाबतीत अशी कथा सांगण्यात येते की श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले.
ते तिला सगळीकडे शोधू लागले. फिरत फिरत ते गोकुळात आले. मग आपल्याबरोबर गायी व गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गायी व गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीर वनात आले. या वनाला तिंडीरवन असेही म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही रुक्मिणी भगवंतावर रुसून उभी आहे. म्हणूनही आपण पाहू शकतो की पंढरपूर हे एकमेव असे क्षेत्र आहे जिथे रुक्मिणी आणि श्री पांडुरंग एका ठिकाणी नसून दोघे दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहे. माता रुक्मिणीचे जन्मस्थान कुठे आहे? रुक्मिणी देवी विदर्भ राजा भीष्मक यांची कन्या आहे. विदर्भ महाराष्ट्राचा भाग आहे. रुक्मिणीच्या जन्मस्थानाबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. त्यांचे जन्मस्थान आहे कौंडण्यपूर. श्रीमद भागवतात कौंडण्यपुराचा उल्लेख येतो. हे स्थान विदर्भात अमरावती जिल्ह्यापासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. कौंडण्यपूर ही भीष्मक राजाची राजधानी असून वरदा नदीच्या काठी वसलेले आहे. या नदीस वरदायिनी असेही म्हणतात. येथे श्री अंबाबाईचे मंदिर आहे. त्या ठिकाणाहून श्रीकृष्णांनी रुक्मिणीस पळवून नेले होते. अशी ही भीष्मकनंदिनी रुक्मिणी वैदर्भी या नावानंही प्रसिद्ध आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय हरी विठ्ठल.